नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वन विभागाची, पाहूया सविस्तर. नांदेडच्या किनवट लोणी येथील जंगलालगत असलेल्या शेषराव मेसराम या शेतकऱ्याच्या विहिरीत हिंसक वन्य प्राणी सायाळ हे विहिरीत पडल्याचे शेतकरी शेषराव मेसराम यांच्या निदर्शनास आल्याने शेतकऱ्यांनी ही माहिती किनवट वन विभागाच्या वनपाल मीरा टोंपे यांना देताच वनपाल मीरा टोंपे यांनी या घटनेची माहिती वरिष्ठांना दिली. हिंसक वन्य प्राण्याला विहिरीतून बाहेर काढण्यासाठी आपल्या कर्मचाऱ्यासह लोणी येथील शेत शिवारात पोहोचले असता रात्रीची वेळ असल्याने अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. त्यांनी अथक प्रयत्न करून त्यांना यश आले नाही. अखेर सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास त्यांनी विहिरीत बाज सोडून बाजेच्या सहाय्याने या सायाळ वन्य प्राण्याला सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. विहिरीबाहेर सायाळ येताच त्यांनी जंगलात धूम ठोकली आणि तो सुखरूप जंगलात पोहोचला. वेळप्रसंगी वन्य प्राणी सायाळ हा आपल्या अंगावरील काटे बंदुकीच्या गोळीप्रमाणे सोडतो. त्यासाठी या सायाळ वन्य प्राण्याला बाहेर काढत असताना आपली सुरक्षा ठेवून हे जोखमीने काम करावे अशा सूचना वरिष्ठाकडून दिल्या होत्या. त्या अनुषंगाने नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे, सहाय्यक उपवन संरक्षक गणेश गिरी, वन परिक्षेत्र अधिकारी PL Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली या सायाळ वन्य प्राण्याला विहिरीच्या बाहेर पाण्यातून काढण्यात मोठे यश आले आहे, अशी माहिती वनपाल मीरा टोंपे यांनी दिली आहे. सदरील कारवाई दरम्यान वन रक्षक रवी दांडेगावकर, झंपलवाड, कुंदन, वनमजूर प्रफुल चव्हाण, गजानन सावरकर, गाडी चालक परचाके व शेतकरी शेषराव मिराशेही उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
थांबा, थांबा, थोडं बसू द्या त्याला, बसू द्या. बसू द्या, बसू द्या. बसू द्या लवकर. फास्ट घ्या.
फास्ट घ्या.
हा, इकडे घ्या, इकडे घ्या.
इकडे.
शूटिंग करा madam.
Shooting, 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 battery, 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 shooting, shooting, shooting. इकडे, इकडे, इकडे.
मॅडम, इकडे घ्या. मॅडम घ्या.
शूटिंग, शूटिंग, शूटिंग घ्या, शूटिंग.
हे कोणाचा फोन?
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.